जय महाराष्ट्र. मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण राजसाहेबांचे खरे विचार घेणार आहोत. एकदा हा व्हिडिओ नीट ऐका, मग आपण ह्या व्हिडिओवर सविस्तर चर्चा करूया.
महाराष्ट्राची सत्ता माझ्या हातामध्ये जर आली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मी जगातलं सगळ्यात मोठं वाचनालय हे महाराष्ट्रामध्ये काढेन. जगभरामधनं लोक ज्ञानासाठी म्हणजे तिकडे आले पाहिजेत, वाचनासाठी तिकडे आले पाहिजेत, ज्ञान मिळवायला आले पाहिजेत. अहो, ही खऱ्या अर्थाने आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली असेल.
आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन. राजसाहेब काय म्हणतायत? जर माझ्या हातात सत्ता आली तर बाबासाहेबांचे स्मारक न बांधता जगातलं सर्वात मोठं वाचनालय तयार करीन. तुम्ही पाहू शकता राजसाहेबांचे विचार किती मोठे आहेत. राजसाहेब एक चांगले नेते आहेत. महाराष्ट्रातला लाभलेले एक चांगला चेहरा आहे. महाराष्ट्राने ओळखला नाही त्या चेहऱ्याला. आज पाहू शकता महाराष्ट्राची काय दुरवस्था अवस्था झालेली. राजसाहेबांचे हे विचार तुम्ही नीट ऐका, नीट पहा. अवस्था बिकट आहे. सगळ्या ठिकाणी स्मारक, बाबासाहेबांचे स्मारक, शिवाजी महाराजांचे स्मारक. स्मारक बांधण्यापेक्षा गड किल्ल्यांकडे लक्ष द्या. स्मारक बांधण्यापेक्षा गड किल्ल्यांकडे लक्ष द्या, हे महत्त्वाचं आहे. येणाऱ्या पिढीला आपल्याला गड किल्ले दाखवले पाहिजे. शिवराय काय होते हे दाखवले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर काय होते हे दाखवले पाहिजे. वाचनालय तयार करा, हे राजसाहेबांचे विचार. आणि आजकालचे नेते मतासाठी स्मारक बांधतात. चौकात चौकात स्मारक झालेत. त्याच्यावर येणारी धूळ, त्याच्यावर धूळ साचली जाती. त्या स्मारकाकडे कोणी लक्ष पण देत नाही. राजसाहेब तळमळीने सांगतात की त्या स्मारकावर धूळ साचलेली आहे, हे स्मारक बांधणं बंद करा. स्मारक गरजेचे नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक हे त्यांचे गडकिल्ले गड किल्ले दुरुस्ती करण्यासाठी केले पाहिजे. स्मारकावर पैसा खर्च करण्यापेक्षा गडकिल्ल्यावर तेवढाच पैसा गडकिल्ल्यांवर खर्च करा. पुढच्या पिढीला शिवाजी महाराज काय होते ते दाखवण्यासाठी गडकिल्ले राहिले पाहिजेत, ते महत्त्वाचं आहे. स्मारक गरजेचं नाही आहे, गरजेचं नाही, स्मारक गरजेचं नाही. बाबासाहेबांसाठी वाचनालय तयार करा, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. वाचनालय तयार झालं पाहिजे. जगातलं सर्वात मोठं वाचनालय राजसाहेब आपले आणणार आहेत. महाराष्ट्रांनी ओळखलाच नाही हा नेता. महाराष्ट्राचं दुर्दैव इथंच आहे की महाराष्ट्राने हा नेता ओळखलाच नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीत राजसाहेब जिथे पण उमेदवार देतील तिथे प्रत्येक उमेदवाराला भरपूर मताने विजयी करा ही विनंती करतो. आणि राजसाहेब हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, महाराष्ट्र त्यांना गमवू शकत नाही. चांगलं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्राला कळलेलं नाही. येणारी निवडणूक केव्हा पण येऊ द्या, तारीख केव्हा पण डिक्लेअर होऊ द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्तेत असली पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि धन्यवाद. व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा ही विनंती.